झालं यंदा फक्त 5-6 गोण्या सोयाबीन झाली. तरी या बाबाला म्हणत होते थोडस खताचा हात मार, निंदायला बाया सांग, पण काय बाबा उठला का चालला फिरायला. फक्त 5-6 गोण्या सोयाबीन झाली. मरुदे, मी तरी काय करू एकटी, फार मला माझी वैतागून गेलाय. म्हणजे घरचं पाच का दारचं पाच, जनावरांचं पाच, मरुदे तिकडं. आता मी एक अजिबातच काम नाही करणार, मरुदे तिकडे. येऊ दे आता पाच, आणि नेमका गिळायला येईल, बाकी नाही काही. तेवढं सोडून काही सुचत नाही त्याला दुसरं. मी काय करणार आहे एकटी, मरुदे तिकडे. मला कळवा ना, फार जीव मा नको नको झालं माहिती का, जाम झाले काम करू करू पार. आता आला का म्हणशील दे मला जेवायला. हं? पण तू किती काम करते, नुसता आयता गोळाचा गोळा पाहिजे त्याला खायला, गिळायला पाहिजे फक्त पोटाला पोट भर सकाळ संध्याकाळ नुसतं आयत, बाकी काम नको म्हणतो. हं? येते ना त्याच्या आईबापांकच नेते त्याला आता, म्हणून याला काय सुधारायचं औषध द्या, सारखा उठतोय खातोय फक्त आणि हिंडतोय. मी कवर करणार आहे, मरू दे तिकडं. सोयाबीन मरू दे, ठेवलंय गोण्या भरून पडू दे तिकडं, मरू दे.
चल गाडचे ना इकडे पाठीमागे गेलो, तिकडे काय बाया भेटलं नाही ठोकायला. चला आता इकडल्या घरी जाऊन तरी पाहतो, भेटलं तर भेटलं. एक तर दिवाळीचा सण आलाय, तर कोणी बाया भेटा ना ठोकायला बा. म्हणलं घेतलं असं ठोकून, असं धंद्याचा टाईम आहे, तर काय वेळच भेटा ना काय बायाला. पण या घरी कोणी आहे काय काय माहिती. घालून घ्या, ठोकून घ्या, दाबून घ्या, घ्या ठोकून घ्या, दाबून घ्या. इकडं तर हाय दरवाजा लावेल, पण आता कोणी आहे का काय? चला इकडं तरी जाऊन पाहू. चला घालून घ्या, ठोकून घ्या, दाबून घ्या. या घरी आहे नाही काय कोणी? बोनी होय ना अजून. दाबून घ्या, घालून घ्या, ठोकून घ्या, दाबून घ्या.
काय वापायला आले?
ओ बाई, घ्या ना ठोकून, चला ना.
काय रे बाबा? ठोकून?
हा, घालून घ्या, दाबून घ्या.
काय काय पण काय आणलंय?
हा? मग तुम्हाला ठोकायचं नाही का?
अहो पण काय ठोकून आणि काय दाबून?
अहो सणासुदीचं घ्या घालून ठोकून.
अहो काय आहे तुमच्याकडे ते तर सांगा.
पाहता तुम्हाला ठोकायचं आहे का?
काय?
हा म्हणा फक्त, मी लगेच ठोकून देतो. घालायचं असेल तर घालून नाही देतो, आणि दाबायचं असेल तर दाबून नाही देतो.
आपण आपण काय आहे ते तर सांगा ना मला, कळेल कस काय?
आता काय, आता तुमची काय इच्छा आहे मला सांगा.
म्हणजे दिवाळीचे काय बाबा आणले का तुम्ही? काय आहे तुमच्याकडं?
बरं मग मला सकाळपासून तोच धंदा आहे ना, मी रान रान हिंडतोय ठोकायला.
दाखव बरं काय आहे बाबा, दाखव तो पिशवी पाहू दे.
म्हणजे तुमचं का तुम्हाला घालायचं आहे का अगोदर सांगा.
काय दाखव ना. अरे बाबा दाखव तर खरी, मला पाहू दे काय घालायचं का चाललंय. कुठून आला रे बाबा तू?
मी याच्यातून आलोय.
कुठून एवढं लांब आला काय?
हा, मग आता धंदा आहे ना मला ठोकायचा.
ठोकायचा?
हा, घालायचा, दाबायचा पण.
हा हा का?
हम्म. काय झालं माहिती का, ते काढल्या गल्लीला गेलो, अहो एकही बाई भेटली नाही ठोकायला.
हा.
हा का? पण तुम्ही नेमकं ठोकीत्या काय?
आता काय सांगा बाई, मा धंदा येतो.
हा काय कानातले बिनातले आहे का दिवाळीचे काय?
म्हणजे तुला कळा ना का?
कानातले, नाकातले.
तू सांग, एवढी आडा नाही का तू?
ए बाबा, मला नाही कळत हो.
तू अजूनपर्यंत कोणा टोकूनच घेतलं नाही का?
नाही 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 बाबा.
कोणा घालूनच घेतलं नाही का? आणि दाबूनही घेतलं नाही. मग आता मा कोण घे.
हा का?
टोकून आणि घालून.
दाखव दाखव बरं काय तो पिशवीत काय दाखव ना.
काय? ए बाई, तुला ठोकायचं असेल तर आमन, घालायचं असेल तर आमन.
ए बाबा, निघिडून नीट मी चांगलं म्हणले बाई, कोण आले मग आवाज ऐकून आले इडून तो बोलतो चाललंय.
हा मग? काय काय दाखवते तुला राव राव हे? हा, आणि तू दाखवल्या परत घाबरशील.
मानावर आला तर तुला हाणून काढीन.
आपण दाखवल्या घाबरशील.
काय घाबरशील? तो पिशवीत असं काय तो?
हा, हात नको लावू, येडं पण नको प्यायचं पाणी मावाला.
ए बाबा, जाय निघिडून.
घे ना घालून हे बाई. अरे घे टोक.
अरे बाबा, दाखव ना मग.
अगं कर बोल मावाली.
पट्टे आहे का पायातले?
काय? अगं ते ते सोड, घालून घे, टोकून घे, दाबून घे.
पायातल्या पट्टे मग बाई, काय तमाशा आहे आता.
हा,
पण काय आणलं ते तू दाखव ना मला.
अगं बोनी कर, बोनी कर.
पण तो वस्तू तू दाखव.
तो आता बोनी झाली तर मग मला परत भेटतील बाया टोकायला.
दाखव बरं, तो उघड करून दाखव ना.
काय उघड?
पिशी पिशी.
अहो पिशी सगळं जा केले मावाला, ते ते कायला उघड करत्या? तुला काय करायचं मला सांग. तुला दाबायचंय का, का ठोकायचंय का घालायचंय?
अहो मला दिवाळीला कानातले पोत घ्यायची मला.
ते ते नाही मागत.
ते नाही का?
नाही, ते नाही मागत.
हा.
धंदा ठोकायचा फक्त.
अरे बाबा, मला मान्य आहे, पण नेमकं तू ठोकी तो काय ते तर सांग ना.
ठोकायचं काय माहिती तुला कळत नाही का आता?
म्हणजे कसला धंदा आहे तो?
तुका लहान पोर आहे का बारीक?
ठोकाय म्हणजे काय खिळे बिळे ठोकीतो का भिंतीला?
म्हणजे तो धंदा आहे का मावाला?
मग दुसरं काय?
काय बाई बोलून शाणी सुटते ना तू.
मला काही समजत नाही. तो थांब, मी ते माय मैत्रीण, माय मैत्रीण आहे ती बकुळा ताई, तिला बोलू तो बोलणे मला काही कळाना बाबा.
अरे बाई घे घालून ठोकून. खबर मी मराठीत बोलत आहे ना.
मग तुला एकटी बाई दिसली म्हणून लागला काही भुकायला.
नाही होतच नाही माझा धंदा आहे बाई. हे बघ.
हॅलो, अहो बकुळा ताई.
हा बोला ना.
हा, मी बोलत आहे शांती.
काय
अहो दिवाळीला म्हणले तो बाबा काहीतरी विकायला आलाय, पण तो काय म्हणतो मला तेच काही कळाना. नुसता म्हणतो ठोकून घ्या, घालून घ्या, दाबून घ्या.
काय बाई ग,
हा, मग त्याच्या पिशवीत काहीतरी वस्तू आहे अहो भारी भारी. या ना, आपण पाहू दिवाळीला काय आहे का.
कुठे आहे तुम्ही?
या काय इकडे बाहेर वाट्यावर बसले, या.
आलेच मग.
हा बर, या या.
त्याला जाऊ नका देऊ,
नाही नाही, जाऊन नाही देत, इकडंच लावून धरते त्याला.
हा आलेच.
हा.
हो बाई, जाऊ का मग मी?
नाही नाही, थांबा.
मला टाइम नाही मग, मला पुढच्या बाया वाट पाहत असते.
अहो तुमचा लय धंदा होईल आता.
पुढच्या बाया वाट.
आणि तिचा काय फोन आला का मग? काय म्हणे फोन आला, कोण माणूस आला, काय म्हणतो दाबून घ्या, ठोकून घ्या, हा घालून घ्या. कोण असेल बाई आता सणासुदीचं? आणि असं कसं काय म्हणून तो माणूस? पण मग शांती एकटीच असेल घरी, त्याच्यामुळे तो माणूस फायदा घेत असेल. मी जाऊनच पाहते बरं. आता हे राहू दे, ते असं नंतर तोंड बांधते, पण पहिले जाऊन येते. कोण आहे काय आहे? काय म्हणतो बाई नेमका? हिना नाही त्याच्या बोलता आपील जावा. मग कसं राहतं, एकट्या बाईला पाहून माणसं काही म्हणते, त्याच्यामुळे मी जाऊनच येते शांतीकडून.
जाऊ का मग मी?
अरे बाबा थांब 2 मिनिटं. बघू आता या हो. या बाई, ये इकडून बसा ना. या बाबा काय हा बसा.
मी आहे काय?
आले का तुमच्या मैत्री?
हा मीच आहे.
हा या मैत्रिणी माई.
बरं बाई, तुला टोकायचंय का?
ठोकायचं?
घालायचंय का?
अहो मला ना.
आणि दाबायचंय?
हा?
घालायचं, टोकायचं, दाबायचं. दाबायचंय का तुला? या बायला मी केव्हा जर तेच म्हणतोय.
मला काही समजा ना तू काय म्हणतो.
जा तिला नाही त्या ठोकून घ्यायचं. मग तुम्ही घ्या ठोकून, चला मागून.
हा. तू एकटे बाई माणूस पाहू काय बोलतो काय?
म्हणजे
हा ना पाहिजे बाई.
हा?
मग तुम्हाला तेच म्हणून राहिले ना.
काय घालून घ्या, ठोकून घ्या, दाबून घ्या, काय काय?
मग अहो तुम्हाला तेच म्हणून राहिलोय.
नाही नाही, नीट बोलताय ना का मग?
काय
मग
जरी धंदा तर मग काय बोलतो असा?
म्हणजे?
हा.
त्याला म्हणा पिशीत काय दाखव.
अहो काय झालं, मागच्या गलीला गेलो, त्या बायाने मला असंच परत पाठवलं, टोकून दिलं नाही.
हा. ठोकून दिलं नाही?
हा.
हा.
सणासुदीचं कोण ठोकून घेतो ऐकून? का पागल झाला का काय?
मग का बरं, मग सरस्वती बंद केले का?
बंद केलं म्हणजे आता बाय काम धंदे सोडून तेच करतील का?
अहो मी काय तर मग काय 5 मिनिटात होत आहे ना ते टोकायचं.
आता कुठं कुठं ठोकीत आहे तुम्ही?
5 मिनिटात कसं होईल?
हा कुठे तुम्ही म्हणे तिला मध्ये न्या, कुठे आलं आहे, 5 मिनिटातच होत.
कुठं ठोकीत? हा का?
हा.
मग त्याला नाही ठोकितो का?
तेल लावून
का माणूस बाई विंडो.
काय काय तमाशा झाला आता?
ठोकीतोय पण, दाबीतोय पण, घालितोय पण.
काय बोल राहिला? जर कोणी ऐकलं तुला ठुतीन का इथं?
म्हणजे
हा इकडं आमचे नवरे आले ना, तुला भोंगळच करून हाकलून देतील.
हा. मग
मग तुमच्या नवरे ठोकते नाही तुम्हाला?
आमचे नवरे रिकाम नाही ठोकायला, त्याला काम धंदा आहे का नाही?
नाही नाही. हा त्यांना काम आहे, कंपनीत गेले होते. तो सारखे
पण मग मी आहे ना, मी आहे ना
तू काय आला?
रिकाम टवळे नाही.
ठोकायला.
तू काय ठोकितो?
मी घालितोय पण.
काय बोलू राहिला का असा? त्याला दाखवू का ना जरा?
काय हा नाही नाही, याला दाखवायच लागेल. मी म्हणले चांगला माणूस आहे काय म्हणून बोलून घेतलं.
हा.
हे बाबा उठ.
हो बा
हा हा.
असं नाही ऐकायचं तुला.
मग घ्या ना ठोकून घ्या तुम्ही मग.
अरे बाबा ग बस थोडा.
त्याला नसेल ठोकायचं, घ्या तुम्ही, चला या पुढे या, तुम्ही या पुढे या.
हा, काय बोल राहिले? हा?
आता आपले नवरे घरी नाही तर शेजारच्या सपकाळ काकाला फोन करू.
चला नाही तर माहीत चला.
हा, लाव
हा
काय काय
बरं नंबर आहे का?
हा आहे ना माणूस.
दुसरी एक बाई येऊ राहिली का?
ए बाबा ग बस.
हा, बाई येऊ राहिली.
बाई येऊ राहिली का?
हा.
हॅलो
आणा आणा बाय आणा तुम्ही.
ती पक्की ठोकी.
काका, लवकर या ना थोडे.
हा.
इकडे एक माणूस आलाय, कुठून आलाय काय माहिती. हा नुसतं येड्यात काढून राहिला. बरं हा या या.
जशी तशी या मग.
येऊ राहिले.
येऊ राहील ती बी, तिला ठोकायचंय.
हा का?
पाणी भरायचं काम सोडावं लागेल. काय बोलवलं काय माहिती त्या शांतीने आणि बकुलीनं. अर्जंट या, अर्जंट या, अर्जंट या. कामधंदा सोडून मोटर बंद केली आताच. काय म्हणतात बघ. काय एवढं काय अर्जंट बोलवलं झालं? मळ्यातून इकडून तिकडून गडबड करीत जावं लागू राहिलं मला. हं?
सपकाळ काका.
अहो घ्या ना, अहो घ्या ना टोका तुम्ही.
हा?
काका
काका आले का?
हा घ्या ना घालू
हा मग
काका
चला.
पाणी भरत होतो
आले का?
कोण
हा, वावर झाले बरं झालं आले.
मी. हा.
कोण?
अहो, या आम्हाला नुसती येडीत काढून आला.
काय झालं?
काय तर घालून घ्या, दाबून घ्या, ठोकून घ्या, काय आहे का?
चला ना मग, चला ना.
काय घालून घ्या, दाबून घ्या, ठोकून घ्या.
हा मग काय येतोय मी?
मग पहिले काम कर, मला ठोकून आणि दाबून दे.
हा?
हा.
कोणला?
मला.
आणि तुला कोण बरं थांब, तुला कोणा ठोकायचं भाऊ?
काय आहे असं? हं? काय आहे तुझ्याकडे? तर मला काय माहिती काय ठोकतो ते.
हा? अरे नाही तुला घालता येणार नाही, तुला ठोकता येणार नाही, तवाला दाबता येणार.
का बरं? का बरं?
हा? अरे ते बायचं काम आहे भाऊ माक.
अरे पण मग ते त्यांना केव्हा तू ते म्हणून राहिला, त्याने मला फोनवर सांगितलं का घालून घ्या, ठोकून घ्या, दाबून घ्या म्हणून राहिला म्हणे.
बायचं म्हणजे
बरोबर आहे ना बा, मा धंदा तो आहे ना.
काय असं तुझ्याकडे? बरं पहिले मला कर, चल ठोकून दे
काय अरे
हा, काय असं तुला दाखव.
माझं.
तो कुठं बरं कुठं ठोकायचा तवाला सांग.
काय तुला जिथं जागा दिसन तिथं, जिथं जागा दिसन तिथं ठोक काढ.
आहे का जागा तुला? जागा आहे तुला? जागा आहे का?
काय ते तुझ्याकडे?
काय ठोकायचं तुला?
दाखव.
हा, दाखव.
अरे
दाखव दाखव.
हा.
जे बायला ठोकायचं तेच आहे.
अरे तो काय तुम्हाला बोलता नाहीत का त्याला काही?
अहो त्याने आम्हाला कधीच वेड्यात काढून सोडलं या बा.
ते दाखव ना आम्हाला. चला मग तू घरात ठोकी तू.
चला चला ठोकू दे, चला मध्ये चला, एक एक
आहे का?
पाहिलं ना?
चला.
अहो त्या काकांना ठोका
काय एक एक चाल?
नाही चला दोघी चला,
ना.
काय बोल राहिला?
चला दोघी चला चला.
कुठून आला काय माहिती बाई.
पाहिलं का?
अहो याचे मुस्कट जोडा ना तुम्ही.
का बरं
मी मग ठोकून देतो, घालून घेतो घरात चला.
आता नीट सांगतो का धरू तुला?
हा?
म्हणजे
ए बाबा
हा
हा?
सांगतोय का नाही? नाही तर हा
बरं तुम्हाला घालायचंय का, ठोकायचंय का
नाही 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 कळत का? ऐका
हा चांगलं ठोकायचं आम्हाला. दाखव काय,
तुला?
हा.
त्याचं तेच चालू आहे.
दाखव ना काय ठोकाय ठोकाय काय साहित्य दाखव
म्हणजे
द्या ठोकूनच
दाखव.
अरे काय येड्यात लाव काढले त्या बायांना
दे आता
नाही नाही थांब, त्याच्यात पावरीच काय साहित्य दाखव
तू?
हा दाखव दे ठोकून आवर.
दाखव दाखव दाखव. नाही तर आता तू
काय आता
बरं बरं आधी कोण घालणार आहे?
फोन घाल.
कोणाला घालणार सांगा?
मला ना हा दे.
हा हा घाला
तुला घालायचंय का? चल मध्ये मध्ये घालतो ना
काय इथं इथं कर, तुला काय करायचं ते
इडं इडं कर,
म्हणजे
इथं.
इथं ठोक ना, काय ठोकायचं?
हा हा
ये ठोको बाहेर.
हा ठोक, मग तुला ठोकितो आम्ही चांगलं.
हा आम्हाला पण ठोकता येतो मग.
बर बाई कर पाय पुढे चल.
हा काय कोणी काय बोल राहिला माणूस?
हा कर साडीवर. हा दोन्ही पायवर कर. हा मग बरोबर आहे ना.
अरे साडीवर कर म्हणजे.
आणि मग ठोकायचंय ना.
अरे पण नीट
ए बाबा
आणि घालायचं
बोल ना जरा तू.
नीट बोल थोडं.
हा?
घालायचंय.
ए याची गच्ची धर.
ए बाय
हा?
नीट बोल ना थोडा मग.
मग काय म्हणतो जरा घालायचं
हा
ये बाय
कुठे म्हणून राहिला साडीवर कर, काय लाज वाटते का?
हा? अरे तू काय बोलतो साडीवर कर बाया
बाय माणसाला काय
करा वर,
माणसाना?
बोलतो?
करा वर करा.
हा?
तूही कर वर चल.
ए बाबा
याची काठी कुठे आहे ग?
बरं तिला मारलं ना, तू कर वर चल.
मी रिकामी नाही वर करायला.
करतोय पाय पुढे चल.
काला दर्शन घेतो काय मग?
कर साडीवर म्हणजे
मग काला पायवर?
काय बोल राहिला बाई बाबा नेमकं?
तुला घालायचंय ना.
हा
अरे काय
बरं
हा
काय
बरं कर बरं पाय पुढं काय करतो तो पाहू.
हा कर बर, हा कर कर बर.
हा हा.
हा दोन्ही दोन्ही कर, साडीवर कर.
काय करायचं?
साडी
हा.
हा कर वर.
साडी काय लावून
साडी
काला साडी?
अहो घालायचंय
कशाला वर करायची?
हे काय माणूस बाई, नको बाई.
येते
काका धरा ना.
काय जरा काय?
थांब थांब, याच्याकडे पाहतो जरा मी आता.
जरा त्याला ठोका, त्याला नाही कळून राहिले बाई.
अहो या काय? हो हो बा काय
हा? याच्या आईला धरून टाकायचे.
काय म्हणतो रे?
हा?
काय म्हणतो घालायचं?
अहो
काय घालायचं आणि चोकायचं करू राहिला तू?
तुला काय
अहो अहो मी काय होतोय?
हा?
हा? काय घाल?
अरे पण मग नीट बोल ना तू, काय करायचं आता केलं ना पाय पुढं.
अहो देऊ, अहो अहो जोडे घालतो थांबा.
नाही नाही काय घाल
अहो या बा,
बाई जोडे आहे त्याच्याकडं.
अरे त्याच्या आईला. हा मग पहिले कधी बोलायचं मग?
अरे मग असं कधी सांगतो
हा?
नीट सांग ना मग थोबड मोजा.
हा?
या पाहून घ्या काय आहे सांगा.
पाय आता ये होत त्याच्याकडे.
अहो बाई तुम्ही मनाला वाईट लावून घेतलं, कुशा या डाचऱ्या म्हाताऱ्याला बोलून घेतलं.
त्याला जोडे म्हणता
हा?
ए बाबा नीट बोल त्यांना.
येत नसेल. हा?
मग तुला आधी नाही भुगता आलं का? का जोडवे माकडं
काय अहो बा आता असंच बोलावं लागेल बा, धंदा आहे. हा? ठोकून घ्या, घालून घ्या, दाबून घ्या.
धंद्यावाल्याच्या ठेवायचा हात पाय त्याचा का?
हा?
पाहिलं ना? हे घ्यायचे तुला.
तुला हे म्हणता येत नाही का मग?
काय माहिती
जोडे घालून घ्या, ठोकून घ्या.
हा
तसं नाही बांधता येणार बाई.
कस काय
हा
कोणाच्या घालायच्या आधी?
नाही घाला आता आधी मला जायचं मग.
कोणाच्या घालायच्या आधी? आणि साडीवर करा आता.
आता ही बाई एवढी आहे ना, आता इथं घालायचं की इकडं घालायचं तुला?
घाल बाबा.
हा इकडेच घालतो बाई तवा यावर.
पैसे नाही विचारले किती आहे काय आहे?
हा पैसे पैसे
हा?
पैसे किती घेता?
हा?
पैसे 500 रुपये घे.
घ्या.
500 घे.
ठोकायचे 500?
हा, ठोकायचे 500 घे.
ठोकायचे 500?
हा.
अहो पण मायनावर मला गावात नाही ना मग ठोकायला, तो ऐकून काल ठोकून घ्या.
कोणा?
ए बाबा, 100 रुपयात आम्ही घालून येतो जोडवे.
मग घालून ठोकून दाबून सगळं देतो.
हा
100 रुपये घालू का त्या?
मग
हा
तुम्ही
हा
हा.
अन कोण गेलाय काय?
कोण गावामध्ये किती का दुकानं पडेल लागल तो.
पाहत गावात किती का लोक आहे.
पण मा इतकं नाही ठोकणार.
हा
हा,
100 मध्ये देतो का ठोकून?
मा इतकं घालणार नाही कुणी.
देतो का 100 मध्ये?
नाही, 100 मध्ये नाही.
ए मरते 100च दे नाही तर म्हणतो.
आणि जाय मग तिकडं.
ओ बाई, बोर टाईम आहे.
150 द्या. 150.
तू 100 मध्ये देतो
अहो घ्या, घालून घ्या.
देतो का 100 मध्ये?
आणि चल ते घाल.
बरं घ्या घ्या.
हा आणि दे. हा
100 हा.
बरं, आयला लय चढीक बाया लागल्या.
हा दे घालून. मग हा तो जोडव्यांपेक्षा भारी भारी जोडवे.
गावामध्ये किती का लोक पडले एका खाली एक.
बाई, दाबून घ्या जर.
मग
येतं का काही?
दाबता येईना आणि घालता येईना.
अहो घालून राहिलं बाई. आता गेलं ना,
हा
हा.
गेलं ना व्यवस्थित ना? पाहत राहा, सांगत चला गेल्या. हा
हा
आला ना मधी बरोबर
हा बस बस
हा, आला का?
बसला ना?
बस हा, मग एकदम ओके.
हा, कर तवाला, चाल तवाल कर.
हा घ्या.
नाही नाही, ते एकटीचेच पायात घालायचे सगळे.
यो राहिला ना.
तो एक पाय राहिला
हा, म्हणजे दोन्हीचे घालायचे का?
हा
मग. मग काय एकच घाल.
एकाच याच्यात घालते का? हा कधीपासून धंदा आहे बाबा तो ह्यो असा?
बाई, मला बचपनपासून धंदा येतो.
मग असंच बोलतो का?
हा.
लोक मारत असतील तिकडं तो.
नाही, कोणीच नाही, डायरेक्ट बाया बाहेर येत्या.
बाय घालून घेते.
हा, काय टाल मध्ये ना त्या.
हा
हा, तेव्हा ते बोल दे दाबून घे घालून आणि चाल.
आता हे दाबायचे असतील ना?
मग आता दाबायचे ना भाऊ, हे काय आता एक आता घातले मग आता हे काय चाललंय जेव्हा दाबून देतो.
कधी? अच्छा. हा.
आणि त्याला ठोकाच कधी? अगं बाई गं, दिलं ठोकून.
अच्छा, ठोक.
चल आला तिकडे.
काय
तो दाबून देतो, तो ठोकायचा राहतो.
तो ठोकलेला आहे, ठोकलेला आहे तो.
हा, थांबा, नाही ना. हा, ये बाय.
हा दाबले.
हा हा, झाला.
चांगला धंदा आहे बरं का होतो.
हा, म्हणजे दे बाई पैसे, चाल ठोकायचे.
पण मग नीट राहील नाही तर मग मार खाशील कसं हे असं. किती?
50च रुपये दिले.
ठोकायचे. हा, काय काय होय,
50च दे.
मग काय ठोकलं म्हणजे काय ठोकलं एवढं?
मग तुला ठोकला असतं बस. मग घे ना ठोकून तू पण, घे ठोकून तू, चाल.
नुसते जोडवे घालून दिले.
त्याला काय लय बळ लागत का लगे?
हा मला नाही ठोकायचे बाबा.
काय
हा
त्याला लय बळ लागलं?
हे घे, हे घे, हे घे, पैसे घे, नको नाटकं करू, घे.
हा दे 50 पाच झाले.
100ची नोट आहे, 100ची नोट आहे, घे ती.
दे ठेवून बघ काल.
दिले आता 100 दिले, जाऊ दे, मरू दे.
त्याला 50 मध्येच कटायचं होतं का?
हा हा.
नीट जाणार असते ना बरं काय?
का बाई, मी तुला आता ठोकलंय, घातलंय, दाबलंय, मग आता काय कर माहिती का,
आणि
हा.
मला थोडी एखाद भाकर कालवून दे ना.
काय जे भाकर चालू
ए बाबा, इडं आम्हीच उपाशी अजून निघेल उठ.
आम्ही काय वाटेल बसलो काय?
म्हणजे
इडं काय आमच्या अजून भाकरी इडं आमच्या पोटाला भाकर भेटा ना अजून.
निघ. ए मी चालले आता,
हे असं असं
मी थांबत ना गडीभर.
आले काम पडेल.
असं असेल तर द्या, असेल तर द्या, नाही
नाही
अहो द्या, अहो
तर
नाही काय नाही.
द्या,
नाही नाही काय
हा,
द्या.
मी माझी सोयाबीन भरायला सोडून आले.
असेल तर द्या, जाऊ द्या.
अहो मी एवढं थकलोय.
हा आणि मा घरात
नाही, स्वयंपाक नाही झाला त्यांचा अजून.
चालले मी.
चला,
नाही,
निघेल ए बाबा, उठ मा दारातून जाय निघेल.
स्वयंपाक नाही झाला.
तोच बोलायला तो ठोकलाय नाही आणि बलतीनच घेतलं का?
हा ठोकलं नाही म्हणजे तू यावाले पैसे मागत निघ तू उठ.
बलतीनच घेतलं ठोकून. हा हा
मानावर आला तर तुला लय मारीन ना, मोकळं करीन डायरेक्ट. हा सगळंच मोकळं करीन निघ.
हा का? चालू घ्या, ठोकून घ्या, दाबून घ्या.
हा निघ निघ जा.
चला ठोकून घ्या, घालून घ्या, दाबून घ्या.
बाई येडच दिसतंय रे.
चला ठोकून घ्या, घालून घ्या.
येडच दिसतंय. काय येड्यात काढलं बाई त्यांनी. बाई अजून गडीभर बसला असता मानावऱ्याने पाहिलं असतं याची काय हाय काय नसती बाई. बरं झालं गेलं येडं ना वाळत म्हणजे तिकडं.